जयंतीनिमित्त एक कविता हा सादर करतो. दिला जगाला आदर्श, दिला जगाला आदर्श, माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या. दिला जगाला आदर्श, माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या. गरिबी होती त्यांची बरं का, पण कोणती गरिबी होती, कोणती श्रीमंती होती ऐका. गरिबी जरी धनाची होती, श्रीमंती मोठ्या मनाची. गरिबी जरी धनाची होती, श्रीमंती मोठ्या मनाची. झेलून दुःख सारे माये होई बहुजनांची. राही उपवासी पोटाला, घास भरविला सर्वाला, माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या. दिला आदर्श जगाला, माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या. खूप संकट त्यांच्या जीवनात आले. काही असे आले प्रसंग, भीम होते परदेशात. काही असे आले प्रसंग, भीम होते परदेशात. बाळ देई झुंज आजारी, पैसा नसे खिशात. लिहून एक पत्र केली भीमाकडे मागणी. भीम परदेशात होते, मग त्यांनी एक पत्र लिहून त्यांच्याकडे पैशाची मागणी केली, पण त्यांनी सांगितलं मीच एक टायमाचा डबा खातोय. बघा बरं, लिहून एक पत्र केली भीमाकडे मागणी, ऐकून ते उत्तर मनी पेटली हो अग्नी. मग त्यांनी ऐकलं आणि त्यांना ते वाईट वाटलं. शेण थापून विकल्या गौऱ्या, माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या. दिला जगाला आदर्श माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या. सर्वांना इतिहास माहिती आहे, फक्त शेवटचं कडवं आताच्या महिलांसाठी एक. घ्या आदर्श रमाई मातेचा, करा परिवर्तन मनाचे. वा श्रीमंत विचाराने, नको गर्व त्या धनाचे. हीच दिली हो शिकवण, हीच दिली हो शिकवण माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या. दिला जगाला आदर्श माता रमाईन माझ्या, माता रमाईन माझ्या.